तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना एकत्रित आणून निवडणूक लढवण्याचा निर्णय, आमदार भालचंद्र जारकीहोळी. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी या ठिकाणी श्री हालसिद्धनाथ मंदिर परिसरात बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये आमदार जारकीहोळी बोलत होते. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी बीडीसीसी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब कुलगुडे होते. ते म्हणाले, सहकार क्षेत्रात मोठा अनुभव असलेल्या अण्णासाहेब जोल्ले यांच्यासारखी मंडळी या बँकेत राहणं गरजेचं आहे. जोल्ले सारखे संचालक लाभल्यास संस्था एक हजार कोटी ठेवी करणं शक्य होणार आहे. शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज आणि विविध योजना वेळेवर देता येतील. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले की बीडीसीसी बँक म्हणजे शेतकऱ्यांची कैवारी आहे. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने कर्ज देण्याची सुविधा देऊन शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती करणं गरजेचं आहे. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की खानापूरपासून प्रचार सुरू झाला असून त्याची समाप्ती श्री हालसिद्धनाथ मंदिरात झाली आहे. त्यामुळे विजयाचा पहिला गुलाल आप्पाची वाडीतच येणार आहे. त्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, राजकारण नको. सहकार क्षेत्रात काम करताना राजकारणाला बाजूला ठेवून लोकांचं हित जोपासूया. निवडणूक लागली तरीही साम दाम दंड भेद वापरून आपण विजयी होऊच, मात्र सहकार क्षेत्रातील काम बघून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. यावेळी बीडीसीसी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब कुलगुडे, संचालक राजेंद्र अंकलगी, व्हाईस चेअरमन पवन पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास विक्रम इनामदार, शंकरराव पाटील, हाल sugar chairman M P Patil, नगराध्यक्ष Sonal Kothadiya, P L D bank chairman S S Dhavane, Siddhu Narathe, Ramesh Bhivse, Raju Gundesha, Sunil Patil, Sumit Sasane यांच्यासह हालशुगरचे संचालक, विविध संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागच्या अध्यक्ष श्री रमेशांना कत्ती, त्यांचं नावच घेतो, त्यांचं काय भीती मला अजिबात नाही आहे आणि मी कोणाला भिणार बी नाही. नंतर आम्ही बँकेला गेलो, आमच्या तेव्हा अध्यक्ष होता आप्पासाहेबांना कुलगोडे, त्यांच्या तालुकामध्ये आठ सोसायटी केलं होतं त्यांनी. त्यांनी मला बोलवलं, राजूला जरा अर्जंट बँकाकडे ये म्हणून. मानदेशांना दोडगोड सिनियर डायरेक्टर, तीस वर्षापासून त्यांनी डायरेक्टर आहे तिथं, माजी आमदार कित्तूरची. त्यांनी मी गेलो बँकात, काय का झालं असं असं त्यांनी करायला, ह्याला काय करायचं, ह्याला आम्ही काय करायचं. मी तेव्हा बोललो, मानदेशांना दोडगोड तुम्ही गाठ रवा, एक आठवड्यात त्याला खाली उतरून दाखवतो म्हटलं मी.
एक आठवड्यात त्याला खाली उतरायचा. नंतर मी आमच्या राजकीय गुरु जारकीहोळी बंधू सगळा आमचा गुरु आहे, रमेशाला जारकीहोळीला फोन केलो मी, तुम्ही ह्याला अध्यक्ष केले असं इथं भानगड करायला लागलं त्यांनी, आता आम्ही काय करायचं, एक त्याला उतरायला तर आमचा राजीनामा घ्या, दोघांपेक्षा एक करा. नंतर टोळीने त्याला फोन त्याला फोनवर संपर्क साधवला. काय म्हटलं, असं असं डायरेक्टर सगळं तुमच्या विरोधात इथं बसले आणि चौदा डायरेक्टर पंधरा डायरेक्टरमध्ये चौदा डायरेक्टर सही केले तुला खाली उतरा म्हणून, तुम्ही राजीनामा देता काय अविश्वास ठराव घेता? तो त्याला कळाला, आला रे रे काय होत नाही. नंतर म्हटलं काय डायरेक्टरला काय द्यायचं देतो, काहीतरी सांभाळा म्हटलं. आम्ही सावकारांना म्हटलो आम्ही पैशासाठी त्याचा विरोध केले नाही, जोल्ले अण्णांना बी आम्हाला पैसे दिले नाही, आम्हाला त्यांनी नको. चौदा डायरेक्टर एक मताने सांगितल्याबरोबर त्यांनी राजीनामा पत्र पाठवून दिला. पाठवून दिलं तर चोवीस तासामध्ये आम्ही आमच्या जोल्ले अण्णाच्या तीस सोसायट्या मंजूर करून दिली. चोवीस तास मंजूर. आमचा सावकारचा साथ होता, आम्हाला त्याला बोलून आम्ही त्याला अध्यक्ष केलो. जोल्ले अण्णांनी त्याला सूचक म्हणून सही केलं होता, मत त्याला टाकला, कोणाला? त्यालाच, कोणाचा त्यांच्या विरोधात. तरी सुद्धा आम्ही तेव्हा नऊ वर्ष जारकीहोळी बंधू चांगला होता, आता जारकीहोळी बंधू दिवाळी करतात काय? आणि दुसरं गोष्ट, एक गोष्ट मी स्पष्ट सांगतो, नऊ वर्षामध्ये जारकीहोळी बंधूंनी एक पैसा तिचं लोन घेतलं नव्हतं. फक्त सतीश सावकारच्या कारखान्याला अठ्ठावन्न करोड आम्ही लोन दिलं होतं. आणि सबंध डी सी सी बँक इतिहासमध्ये ते एक नंबर अकाउंट आहे. दर महिना त्यांचं व्याज येते, हप्ता येतात. पाहिजे तर इथं पत्रकार बंधू बी आहे, डी सी सी बँकमध्ये येऊन त्यांचं अकाउंट तुम्ही चेक करू शकता. नऊ वर्षामध्ये एकच लोन त्यांनी घेतलं आणि कोणाला बी त्यांनी लोन दे म्हणून सांगितलं नव्हतं, परंतु ह्यांनी त्यांचा आपला स्वतःची साठी एक अपार्टमेंट, एक हॉटेल, एक कारखाना सगळं मिळून साडेचारशे कोटी लोन घेतलेला माणूस आहे. स्वतःचा साडेचारशे कोटी, हॉटेलला शंभर कोटी, अपार्टमेंटला शंभर कोटी, कारखान्याला एकशे पंचवीस कोटी, ते बी नऊ.
का माझा मित्र राजीव अंकलीनं हलका केला असं वाटतंय मला तर, कारण सर्व गोष्टी डी सी सी बँकेत काय काय घडले काय नाही ते सांगितलेलंच आहे.
आता ह्या दहा वर्षाचा कालावधीत माझं दुसरं पिरियड चिक्कोडी अखंड अखंड तालुक्यामध्ये ह्या वर्षी पहिल्यांदा निपाणी आणि चिक्कोडी तालुका वेगळं होणार आणि मी चिक्कोडीमधून स्पर्धा करणार हे तुम्हाला माहीतच आहे. निपाणीहून, चिक्कोडीहून निपाणीहून, कारण इथं कशामुळं निपाणीचं सोसायटीचं मेंबर होण्यासाठी काय महाभारत घडलं हे सगळ्यांना माहीत आहे आपल्याला. कारण कदाचित आपल्याला होत नव्हतं मेंबर, त्याच्यानंतर मेंबर झाला, आपल्याला सगळ्यांना पद मिळाले, चालू झालं. आणि त्याच वेळी भालचंद्र जारकीहोळी सर्व संचालकांनी घेऊन एकत्रित घेऊन पक्षातीत जात्यातीत सगळ्यांना मिळून डी सी सी बँक एकमेव आपलं बेळगाव जिल्ह्यात शेतकऱ्याचं हितचिंतक आणि एक कैवार आहे, त्याचा आपण जोपासना केला पाहिजे. अशा प्रकारचं मिळून एक आठ नऊ महिन्यामध्येच त्या साधारणपणे तीनशे कोटीचं वर डिपॉझिट वाढलं, तीन कोटीचं वर फायदा झाला. आताच राजीव सांगितलं सांगितल्यासारखं बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी ह्याच्यात घडलेल्या आहे. अजून तुमच्यापर्यंत आलं नाही कारण अजून टाईमच मिळाला नाही. आप्पासाहेब कुलगुडे फक्त आठच महिने अध्यक्ष आले आहेत, तरी पण बहुतेक वीस वर्षाचं कोण केलं नाही तेवढं काम आपलं आप्पासाहेब कुलगुडेंचं एक अध्यक्षखाली आणि भालचंद्र जारकीहोळीचं नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळानं मिळून ह्या सर्व केलेलं आहे. कारण पुढच्या काळात सुद्धा एक फक्त राजकारणाचा अड्डा नव्हा, एक शेतकऱ्यांना चांगला व्हावा, झिरो पंच पर्सेंटमधून जास्तीत जास्त लोकांना एक कर्ज मिळावं. कारण सरकारहून आलेलं फक्त साडेसातशे कोटी असेल, अगोदरचं तीनशे तीन हजार कोटीचं वर वर अजून गेलं नव्हतं, तीन हजार सहाशे कोटी आता दिलंय. आता तुम्ही परवाच एक मंगळूर डी सी बँकेचा एक आढावा बघितला असेल पेपरमध्ये, एक शंभर वर्षाचा इतिहास. आता बेळगाव डी सी बँकेत सुद्धा एक शंभर वर्षाचा इतिहास आहे. ह्या वर्षी शतमानोत्सव आचरण आहे. कारण शतमानोत्सव आचरणासाठी साधारणपणे चौदा कोटी आमच्याकडे शिल्लक आहेत. त्यातमध्ये भालचंद्राच्या नेतृत्वाखाली असं ठरलं की एक कार्यक्रम करून फक्त खर्च करण्या कर करायच्या ऐवजी सगळं डी सी सी बँकेचं ब्रँच चांगला व्हावा, त्याचं फर्निचर किंवा त्याचं लोकांचं येऊन बसण्यासाठी, कारण सोसायटीचं लोक येऊन बसण्यात, बसायला खुर्च्या नाहीत, बसायला हे नाहीत, त्याचं चांगलं व्हावं आणि सोसायटीनं पण काहीतरी गिफ्ट द्यावं, अशा प्रकारचा आम्ही योजना ऑलरेडी चालू केलेला आहे. ह्या प्रकारमध्ये बऱ्याच गोष्टी आणि पुढच्या ते ट्रॅक्टर लोन फक्त तुम्ही देता, कमर्शियल लोन सोसायटी.
तो ये सभा है, आपको सब पता है, उन्नीस अक्टूबर को बेलगाम डीसीसी बैंक का चुनाव चल रहा है। उसके वजह से आज हम लोग ये फंक्शन बुलाए, आपको सब बुलाए। लेकिन हम लोगों ने ग्यारहवीं तारीख है, यहाँ पे हम लोग सभा कर रहे हैं। शुरू हमने किया था खानापुर से, खानापुर से हमारा पहला सभा शुरू हुआ। आज निपानी में अपनी आखिरी सभा हम लोग ख़त्म करें, क्योंकि ग्यारह तालुक हो जाएंगे। ये सभा यहाँ पे हम लोग इससे पवित्र जगह पे जाके हम लोग ख़त्म कर रहे हैं। तो हम चाहते हैं भगवान का भी आशीर्वाद हमें मिले, मतलब हमारी जो ग्रुप के वो सब आशीर्वाद मिले करके इतने अच्छे जगह, क्योंकि मैं आज इतना खुश हूँ क्योंकि मेरे चुनाव क्षेत्र के लोग बहुत बोलते थे क्योंकि आप इधर आ जाओ मंदिर जाएं करके बहुत बार बोलते थे, लेकिन अचानक आज भगवान ने हमको बुलाया, आशीर्वाद दिया, तो मैं बहुत खुश हूँ मतलब आज आज फंक्शन पे आके। तो इसके लिए चुनाव मतलब जो चल रहा है, ये जो कोऑपरेटिव चुनाव है, सहकार के चुनाव है, मतलब इसमें कोई न कांग्रेस है, न बीजेपी है, न जेडीएस है, न एमईएस है, हम सब साथ को लेकर चल रहे हैं, क्योंकि कोऑपरेटिव में राजनीति नहीं आना चाहिए, क्योंकि हम सबको साथ में लेकर चल रहे हैं। इसमें हर पार्टी के लोग मिलके हम लोग चुनाव कर रहे हैं। चुनाव से पहले तीन महीने मैंने जब हमारे डिस्ट्रिक्ट के सब जो नेता है उनको सबको जाके मिला, रिक्वेस्ट किया। उसमें उस्तुवारी मंत्री श्री सतीश अन्ना जारकीहोली है, प्रभाकर कोरे साहूकार है, लक्ष्मण सवदी साहूकार है, फिर रमेश जारकीहोली गोकाक का आमदार है, फिर मैंने अन्ना साहब जोल्ले सबको जाके मिला। मैंने मैंने बात किया, देखिए चुनाव डीसीसी बैंक का हर साल होता है, लेकिन ये चुनाव नहीं होता है, सब लोग मिल के जुल के मतलब चुनाव करते हैं। हम लोग इसके लिए हम लोग तैयारी कर रहे हैं, आप सबकी आशीर्वाद चाहिए करके सब उन नेताओं को मैंने रिक्वेस्ट किया। तो उन्होंने बोला ठीक है, आप सब जगह जाओ, बात करो, वहाँ की क्या राय है पूछ लो, उनकी क्या इच्छा है, उसके बाद हम लोग फिर बैठेंगे। सबकी उनके अनुमति लेके हम लोगों ने हर जगह हर तालुके में जाके वहाँ पे प्रचार किया, उनके जो राय है पूछे। आज हम लोग उसी के इस मतलब निपानी आ गए, आपसे मतलब मिलेंगे, बात करेंगे, आपकी जो भी इच्छा है राय है बताएंगे, उसके ऊपर हम लोग आगे निर्णय लेंगे। लेकिन मतलब अभी जो चुनाव है हम लोग मिलके लड़ने के लिए फैसले किए हैं, फिर भी इसमें बहुत सारे अड़चन भी आएंगे, क्योंकि अभी चुनाव दो महीने के बाद है, अभी दो महीने के बाद चुनाव होएगा, अड़चन भी थोड़ा आएंगे क्योंकि राजनीति इसमें आता है, इसके लिए आते हैं। लेकिन हम लोग इतने अभी आपको एक ही मतलब बताता हूँ, अन्ना साहब जोल्ले साहब मतलब बीरेश्वर सोसाइटी जो खोला है, पच्चीस साल में उन्होंने चार हज़ार करोड़ डिपॉजिट लेके आए, पच्चीस साल में चार हज़ार करोड़ बीरेश्वर में डिपॉजिट हो गया। हमारा डीसीसी बैंक जो सौ साल हो गए, मतलब सौ साल में भी हम लोग अभी साढ़े छः हज़ार सात हज़ार के पास ही घूम रहे हैं, मतलब क्योंकि इसके लिए हमको भी मतलब आगे जाना है, हमारा भी बैंक दस हज़ार करोड़ डिपॉजिट बने, तो इसके लिए हम लोग ऐसे देख रहे हैं बैंक को, मतलब ऐसे डायरेक्टर आए, ऐसे जो आडलित मंडली में आए उनको बैंक का अनुभव हो, कोऑपरेटिव का अनुभव हो, उनसे मतलब किसानों का अच्छा हो जाए, ऐसे लोगों का हम ढूंढ रहे हैं। इसके लिए मैं आपको हाथ जोड़ के विनती करता हूँ, अन्ना साहब जोल्ले हमारे डीसीसी बैंक की जरूरत है, जरूरत है मतलब।
बहुत।
सांगितलं, अण्णांनी खूप छान सांगितलं. काय सांगितलंय? सगळ्यांनी सहकार करा, ह्याच्यामध्ये राजकारण नाही. आम्ही भाजपाकडून आहे, कोणी काँग्रेसकडून आहे, कोणी जे डी एस कडून आहे, कुठल्याही पक्षात असू दे, परंतु हे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी हे सहकार तत्वातलं सोसायटी आहे. आणि ज्या वेळेला सहकार येते त्या वेळेला आम्ही आमचं राजकारण बाजूला ठेवून लोकांचं हित जोपासण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन काम करणं हे गरजेचं आहे. हे पटतंय तुम्हाला? आज आपण सगळेजण ते आव्हान दिलोय, त्या आव्हानला किती लोक मान्य होतील नाही होतील, निवडणुका लागलं तरी आम्ही सगळेजण तयार आहे. साम दाम दंड भेद सगळं वापरणार, परंतु अण्णासाहेबांना निवडून आणणार हे आपलं सगळ्यांचा उद्देश आहे. भालचंद्र अण्णांचा साथ, अध्यक्षांचा साथ, सर्व निर्देशक मंडळींचा साथ असल्यानंतर हे आपल्याला खूप मोठा विषय नाही आहे. सहकार, हालसिद्धनाथ कारखाना बघितला, हे देखील सहकार क्षेत्राचा एक कारखाना. आज कुठल्या ऊर्जित अवस्थामध्ये अण्णासाहेबांनी ते कारखाना उभा केलं हे तुमच्या सगळ्यांच्या डोळे देखत उदाहरण आहे. भालचंद्र अण्णांनी सांगितलं बिरेश्वर संस्था, हे देखील पस्तीस वर्षामध्ये कुठल्या पद्धतीला उभं केलं हे पण तुम्हाला माहीत आहे. आणि आज आपण डी सी सी बँकच्या ह्या निवडणुकीमध्ये भालचंद्र अण्णांनी सगळ्यांना विनंती केलं की सगळी मिळून आपण एकत्र येऊन ते शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, एक वाक्य वापरला त्यांनी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, जे शेतकऱ्यांचा पाठिंबा आम्ही द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना बलवान करायला पाहिजे, त्यांना देखील इन्शुरन्स असू दे, दुसरं असू दे, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या कुटुंबाच्या हितासाठी आपण बेळगाव डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी आपण सगळ्यांनी मिळून लढवूया आणि शेतकऱ्यांना उपयोग करून देऊया. ह्या बँकेमधून तुम्ही प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये पी के पी एस प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ तुम्ही चालवताय. हे संघ चालवल्यामुळं तुमच्या तुमच्या गावामध्ये शेतकऱ्यांना उपयोग झालाय म्हणणारे किती लोक आहे, जरासा हात वर उचला.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.